हे पडलं हे. दुसरा राऊंड चालू आहे. तर आता इकडं पत्त्याने केटाच्या पानाने खेळतोय टाइमपास.
पप्प्या म्हणता थंडा नाही, थंडा हाय विराज.
जिंदाबाद. तर आता इथं आलेलो
नाही वाटत तर वाहत तर सर्व गुरव.
चैतूच्या पप्पाच्या चैतूच्या पप्पा. नमस्कार मित्रांनो, मी prathmesh Gurav तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर गावी आलोय आणि गावी आल्यावर तर तुम्हाला माहितीच आहे, मेमध्ये क्रिकेट म्हणजे क्रिकेट टुर्नामेंट वगैरे असतात, म्हणजे दुसऱ्या गावांमध्ये आपल्या इकडे सर्व इकडे असतात, तर पोरं वगैरे सर्व जातात. तर आता आम्ही जातोय दुसऱ्या गावामध्ये, म्हणजे दिवेसोल गाव आमच्या इथून जवळच आहे, पंधरा वीस मिनिटावरती. तर तिथे आता जातोय. तर आता पहिला राऊंड आहे आमचा, तर अर्धे पोरं पुढे गेलेत आणि आता आम्ही मागून जातोय. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहिला राऊंड जिंकलेलो आम्ही आणि आता जातो चाय पियाय पाहुण्याकडं. इथं खाली आमच्या एकाचं पाहुणं होत, त्याच्याकडे जातो. तो बघा विराज, प्रदीप गुरव दा विराज. आणि हे आमचे हा ह्यो पप्या आयुष अँड गोटी.
करवंद.
आणि यांनी करवंदा काढलेली आहेत. एक राऊंड जिंकून आता जातोय चालत खाली, इथं दहा मिनिटावर आहे. अँड विकास गुराव. आणि आताच्या पहिल्या मॅचीतला आमच्या man of the match Baba Gurav, Siddhesh Gurav आणि पप्पा पप्प्या पप्प्या गुरव, not the पप्पा पप्प्या आले रे, आले सर्व. पप्पा डान्स करा, येणार आहे. इथं आंब्याची बिटकी आहे, बिटकी आंबा, छोटे आंबे, छोटे आंबे पिकलेलं भरपूर धरलेले आहे.
माये कधी
हा बघा पकडांच्या पकडा
तयार झाली का?
बरोबर आहे घरी.
पोर सर्व खाली पडलेलं खातातच. मेला येईल बागवालो.
हे ब- काढ हे याची.
हे पडलं हे त्याच्या खाली गुरववाडी आहे,
अरे खराब आहे तो.
फासोलची गुरववाडी. तिथं चहा पिया जातोय. आंब्यावर ताव मारला नाही, आंबा धरलं भरपूर बेटक्या.
ए, चल बाबल्या,
चला रे
बाबल्या तच काढ.
ये बाबनिया बाबनिया ये रे बाबन्या, this is the बाबन्यास.
पप्पी लेस लेस निघाली आहे ती बाद पायाखाली ये. नाही आता टी शर्टला लागलं तर जाणार नाही हा तर डाग.
अरे मेला लग्न झालाय.
लग्न झालाय, काम बाकी आहे तुझं अजून.
हो खैना तर उडी मारू नको. फणस बघा, फणसाचं झाड बघा किती धरलं तिकडं. बाबा रे कामच भारी.
हा इकडे घ्या सो.
थांब मेला, हे वरचं तरी दिसू दे. मुदापासून सर्व धरलं.
तो पण गाव जमा करून आले तू वाडी
तर आता इथं आलेलो
मला वाटत वाहत तर सर्व गुरव.
चैतूच्या पप्पाच्या चैतूच्या पप्पाच्या मामाकडे.
ये सगळं उलट सुलट.
हे ना चैतू, चैतूच्या पप्पाचा मामा ना, त्यासच नाही माहिती.
ह्याच्या आयुषला आयुष तुला पण जा, आयुषला जवळ जा.
हे ह्याच ह्याच की बरोबर काहीतरी बघायला लागणार आहे.
आयुष
आयुष बूट काढ, आयुष बूट काढ.
परत जात नाही.
अरे माहिती आहेत का हे आयुष?
जात नाही तर घालू नको.
आयुष पप्पाचा मामा ना.
तो वरती बाबा आता सर्वांनी भेटून ये.
इथं आता आलोय चाय पिया.
बाबा याच्यावर लक्ष ठेव रे बाबा.
टोपी तोडून
ये बाबा इकडे, बाबू पाणी दे इकडे.
ती होती कबड्डी, त्याचा नाव दिलेला कबड्डी, तो पिंट्या गुरुवाची कबड्डीची टीमची. अरे संतूची आजी.
तिघच बाबा. आणि कोण आहे? आपण तिघच.
तिकच हो. कोण- नाही पण नंतर आलो ना बघ, खेळलो तो तिथं, माहित नाही तू हो तो पाठीमागे किपिंग करताना तो
हा तर घेतील घेतील.
हा दुसऱ्या ठिकाणी आहे.
नको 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 बस बस.
ये सर्वांनी पटापट यावा, येणार लाजत राजीव इकडे.
ये, तिथे कोणी बसू नको, इथं असं लाईनीत बसा.
कांदा पोहा आलेला.
पहिला सांगतो.
हे दोन दोन
आधी एक एकच दे.
सर्वच आपलं.
मी काय ठेवू?
बस तिथं बसा बोल.
हो? काका नाही, काका माडात गेलाय साफ करायला, माड साफ करायला.
पहिला हे पोरा.
बारक्यातनी दिली बाबा संधी मी केलायचा बाबा उभा.
हा?
संध्याकाळी यायचंय का?
एक जिंकलेलं.
किराणा तेच बोललो आम्ही, बॉयलर नको, गावठीत ती. किरण म्हणतो परवडत
काल कसलं पिक्चर मारला. म्हणजे त्यांचा
ए विरेन, माझी प्लेट आण ना.
तर काय पन्नास हजार होतं तिथं. रिक्षा पण आणली, रिक्षा सर्व पोर मेला धावतात ना रे, बारक बारक. त्या पोरांनी
बाप्या.
कांदा पोहा सर्वांनी जोर मारला नाही.
धावा रे पोरांनो. हे मेला ते उगाच त्यांनी त्रास
बाबा अजून प्लेट एक आणताय.
हा, माझं नाही.
बबन्या, घेतलं नाही. साजरे नक्की आता आपल्याला ठेवायचा नंबर नाही माझं.
अरे तुझं होतो, रात्री फोन केलं होतं.
हा, तोच नंबर आहे घरातला.
मग तू बोललास तर.
तर आता नाश्ता बिष्टा करून निघालो आम्ही. मॅच येत तिकडं. घाटी आहे जोरात. बबन्या येत आहे. बबन्या पहिलं वगैरे टाकला नाही, लोड लय जास्त आहे गाडीत. हम्म. येऊ देत, येऊ देत, येऊ देत, येऊ देत. लय घाटी मोठी आहे, उदास होत आहे. हा.
होय, आता खाऊन दाखवा आम्हासनी.
माल पलवायची मागणी नाही मागून मागून जा.
या बरं लाईन वरती छत्री घेऊन जायची, गपचूप निवांत बसायचं. तो बघ, हो कलमाखाली बसला.
दुसरा राउंड चालू आहे. तर आता इकडं पत्त्याने केटाच्या पानाने खेळतोय टाइमपास.
नाही थंडा. आणि पप्प्या म्हणतात थंडा नाही. थंडा हाय धीराज.
जिंदाबाद जिंदाबाद.
काय पाना.
ए वा, आणि इकडे थंड आणलेला आहे. अरे मेला ना जरा जरा ठेवा, हे मेलं.
चला चला चला.
हो इकडे इकडे दे, इकडे.
बाबा आपण जाऊया चल.
अरे इकडे दे, तो फेस काढतो.
कोणा कोणा सोबत आहे?
अरे इकडे दे तरी.
तुला आणि गप रे.
अरे मी देणार, मी थोडी आता पिणार हे.
मी
अरे खोल आता तो थांबलो.
अरे तू चल, आपण मागून येऊया.
सुरू करतो.
येणार गोट्यावरती.
तिकडेच आहे ना.
अरे उभं इथे आहे तो.
आणि मोठा पप्पा जिंकलं तर काय घ्यायचंय?
तो नंतर बघू.
आधी बघा, तपास पाठव.
ए बाबल्या इकडे बाबल्या. कोणी बनवला नाही हो?
ए बाबा जा बाबा.
नाही नाही बरोबर आहे.
बाबडास बाबडास.
अरे उभं राहणे घ्या ना. साईडला आम्हाला बघायचं राहणे.
म्हणूनच ते झाडं, ए ती झाडं आपण मस्त झोपून बघू.
गोलंदाजी करतोय तो. असा पटकवलेला चेंडू जातोय. दोन धावा पळून काढल्या त्या योगेशाने आणि तिसरा सुद्धा. चार धावा घेतल्या त्या. पुढचा चेंडू सामना करणार प्रथमेश. चेंडू जातोय निर्धाव.
त्या साईडला.
आउट झालेला आहे तो प्रथमेश. उत्कृष्ट अशी फलंदाजी केली प्रथमेशनी. वैयक्तिक वैयक्तिक सोळा धावांवर खेळलाय तो. उत्कृष्ट अशी फलंदाजी म्हणावी लागेल त्याची आपल्या संघासाठी. आणि काय संपवताना दोन धावा दोन धावा मिळण्यास यश आलेलं आहे खडकवली संघाला. या दोन धावा धावसंख्या झाली ती बासष्ट. संघाला विजयासाठी त्रेसष्ट धावांची गरज आहे. उत्कृष्ट अशी फलंदाजी पाहायला खडकवली संघाकडून योगेश आणि प्रथमेश यांनी उत्कृष्ट अशी फलंदाजी केली.
ए बापू.
अरे बापू तू थांब, सांगितलं ना.
त्रेसष्ट धावाचा पाठलाग करताना भगवान संघ उत्कृष्ट अशी फलंदाजी करतात. कप्पू गुरु सरकारी.
अरे
बाहेर बॉल मारला.
बॉली बाउंड्री मस्त.
आणि या सामन्यामध्ये वैयक्तिक चौतीस धावा उभारल्या होत्या. यामध्ये षटकांची आतिषबाजी करून त्याने चव्वेचाळीस धावांचं आव्हान दोन षटकामध्ये पूर्ण केलं होतं. आणि यापुढील सामना त्याच्यानंतर क्वार्टर फायनलचा पहिला सामना झाला होता तो गुरववाडी भालावली वर्सेस खडकवली. यामध्ये विजय संघ खडकवली. या दोन्ही संघाचं मंडळातर्फे आभार, विजय संघाचेही आभार आणि पराभूत संघाचेही आभार. आणि
तर आता आम्ही मॅच हरलेलो आणि आता आम्ही घरी चाललेलो. आज पण आमचा काय बॅड लक, बॅटिंग झालीच नाही. बाकीचं बॉल तिकडं हत.
आज बाबल्यान वाट लावला.
चल उठ, मी बाहेर काढतो ते उठ. हे चावी दे.